दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या रणधुमाळीत रायगडमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महायुती होणार नाही असे स्पष्ट संकेत शिवसेना नेत्यांनी दिले असतानाच अलिबाग तालुक्यात शिवसेनेने निवडणुकीचा बिगुल वाजण्यापूर्वीच उमेदवारांची पहिली यादी जाहीर करून विरोधकांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. ही घोषणा शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य राजाभाई केणी यांनी केली आहे. जिल्हा परिषद गट आंबेपूर रसिका राजाभाई केणी, पंचायत समिती गण एकसष्ट आंबेपूर शैलेश दादा पाटील, पंचायत समिती गण बासष्ट भोमोली कुर्डूस कृष्णादादा लोहमी असे जाहीर करण्यात आलेल्या उमेदवारांची नावे आहेत. निवडणूक आयोगाकडून अद्याप अधिकृत निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला नसतानाच शिवसेनेने उमेदवारांची घोषणा करून एका प्रकारे राजकीय वातावरण तापवले आहे. या निर्णयामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला असून उमेदवारांना मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि प्रचारासाठी पुरेसा वेळ मिळणार आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते अर्ली बर्ड स्ट्राईक हा शिवसेनेचा मास्टर स्ट्रोक ठरणार आहे. यामुळे प्रतिस्पर्धी पक्षांना उमेदवार निवडण्यासाठी आणि रिंगणात उतरवण्यासाठी घाई गडबड करावी लागणार आहे. शिवसेनेने घेतलेल्या या निर्णयामुळे अलिबाग तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा माहोल चांगलाच तापलेला दिसत आहे. विरोधक यावर काय आणि कशी प्रतिक्रिया देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.